बघा किती टवटवीत आणि अगदी चमकदार कोथिंबीर आहे, ताजी ताजी. कोथिंबीरच्या वड्या ही रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी ही एक मोठी कोथिंबीरची जुडी घेतली आहे. ती आता स्वच्छ दोन पाण्याने मी धुवून घेतली आहे आणि आता आपण ती चिरून घेऊया. आता ही कोथिंबीर मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून आणि चिरून घेतली आहे. कोथिंबीरीच्या वड्या करण्यासाठी लागणारं साहित्य हिंग, धणेजिरे पूड, तीळ, मीठ, चणा डाळीचं पीठ आणि हे लसूण आणि तिखट वाटून घेतलं आहे मिक्सरवरती. धणेजिरे पूडनी आणि हिंगनी कोथिंबीरच्या वड्यांना टेस्ट छान येते. त्याचप्रमाणे लसूण मी या तिखटात वाटून घेतलं आहे, त्यामुळे याचीही चव छान लागते. तीळ हे खाण्यामध्ये एकदम छान लागतात आणि हे वड्या करण्यासाठी डाळीचं पीठ आहे. आता आपण कोथिंबीरमध्ये प्रथम हे डाळीचं पीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर लसूण आणि तिखट हे वाटून घेतलं आहे, ते एक पोहा चमचा. आता घेऊया हिंग. ही आहे धणे जिरे पूड. धणे जिरे पूडमुळे कोथिंबीरच्या वड्या टेस्टी छान लागतात. चवीनुसार मीठ आणि हे तीळ आहेत, हे दोन पोहा चमचे तीळ टाकून घेऊया. आणि अगदी थोडीशी कणभर हळद, हळद जास्त नाही घ्यायची. हे अगोदर मिक्स करून घेऊया सगळं. कोथिंबीर धुतलेली आहे त्यामुळे त्याच्यामध्ये आधीच ओलावा आहे पाण्याचा, त्यामुळे अगोदर आधी हे सगळं पीठ वगैरे हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. जास्त पाणी टाकून हे भिजवायचं नाही आहे, अतिशय थोडंसं पाणी. आता मिक्स केल्यानंतर अगदी थोड्या पाण्यामध्ये आपण हे भिजवून घ्यायचे, पाणी जास्त लागत नाही. पीठ आता आपण भिजवून घेतलं आहे, अगदी एवढं एवढंच पाणी लागलं आहे पीठ भिजवायला. आता ह्याचे आपण दोन रोल करून घेऊया.
अशा पद्धतीने आपण याचे दोन लांबट असे रोल करून घेऊया आणि ते कुकरच्या डब्यामध्ये शिट्टी काढून पंधरा मिनटं वाफवण्यासाठी ठेवूया. कुकरच्या डब्याला मी तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्यावरती हे रो कोथिंबीरीचे रोल करून घेतलेत. ते आता मी कुक कुकरमध्ये पाणी टाकून शिट्टी काढून त्याच्यात पंधरा मिनटं वाफवून घेणार आहे. तुम्ही एका पातेल्यात पाणी घेऊन त्याच्यात चाळणीवरती ठेवून वाफवलं तरी हरकत नाही. तेव्हा आता आपण हे वीस मिनटं जवळजवळ वाफवून घेऊया. अशा पद्धतीने रोल करून घ्यायचे आहेत. शिटी काढून घेतली, वीस मिनटं वाफवून घेऊया. वीस मिनिटांनी आता आपण हा कुकरमधला डबा काढून घेतला आहे. छान वाफलं गेलं आहे. गरम गरम वड्या पडत नाही, थंड झाल्यानंतरच वड्या पाडायच्या आहेत. तेव्हा वीस मिनटं आता आपण थांबूया. आता आपण थंड झाल्यानंतर वड्या पाडून घेतोय. अशा पद्धतीने सगळ्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे आपण सगळ्या वड्या पाडून घेतल्या आहेत. आता आपण ह्या तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. वड्या तळण्यासाठी तेल टाकून घेऊया. छान पाच मिनटं एका बाजूने आपण छान तळून घेऊया कुरकुरीत होईपर्यंत. खमंग अशा तळणार आहे. पाच मिनटं असं खमंग आणि कुरकुरीत तळून घेणार आहे. थोडेसे वरून तेल टाकून घेऊया. गॅस स्लो ठेवायचा आहे. स्लो गॅसच्या फ्लेमवरती आपण त्या तळून घेणार आहे.
आता आपण खालची बाजू उलथून घेतली आहे. आता मागून परत छान शेकून घेऊया. छान खुसखुशीत कुरकुरीत झाल्या आहेत. पुन्हा मागच्या बाजूने अशाच फ्राय करून घेऊया. बघू शकता दोन्ही बाजूनी छान फ्राय झाले आहेत कुरकुरीत. आता आपण या काढून घेऊया आणि परत दुसऱ्या फ्राय करून घेऊया. अशा प्रकारे कमी तेलात कमी तेलकट पौष्टिक खमंग खुसखुशीत हलक्या हलक्या टेस्टी कोथिंबीर वड्या तयार झाल्या आहेत. करून बघा, नक्कीच आवडतील. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कोथिंबीरच्या वड्या.